Santosh Deshmukh यांच्या मारेकऱ्यांना अटक व्हावी, त्यांना फाशी व्हावी अशा प्रकारची मागणी सुरुवातीपासून केली जाते. मात्र प्रशासनाकडून दिरंगाई केली जाते का असा सवाल उपस्थित झालेला आहे. आज सर्व पक्षीय आणि सर्व धर्मियांच्या वतीने ह्या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला आहे. राष्ट्रवादीचे नेते राजेंद्रजी मक्षे माझ्यासोबत आहेत, विचारतो प्रशासन का वेळ काढूपणा करते, काय हवं आहे त्यांना, म्हणजे इच्छा काय आहे त्यांची?
हेच खऱ्या अर्थानं आमच्या लक्षात येत नाही. आज जी मोर्चा काढण्याची वेळ जी आलेली आहे, कारण की मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे, त्याला आश्वासन देऊन अठरा एकोणीस दिवस झालेले आहेत, तरीही सर्वची सर्व आरोपी आजपर्यंत या ठिकाणी या प्रकरणामधले या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेले नाही. फक्त आम्ही आमची चौक म्हणजे प्रक्रिया सुरू आहे, लवकरच अटक अटक करू असं बोललं जातं आहे, परंतु का होत नाही? खऱ्या अर्थाने या कुटुंबाला न्याय दिला पाहिजे. Santosh Deshmukh सारखा एक आदर्श काम करणारा व्यक्ती, त्याच्या ह्या पद्धतीने हत्या होते आणि त्याला कुठेतरी न्याय या ठिकाणी मिळाला पाहिजे, म्हणून हा मोर्चा ह्या मोर्चाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं.
राज्यात या घटनेनंतर अनेक घटना हत्येच्या घडल्यात, सगळे आरोपी अटक आहेत, हे का पकडले जात नाहीत, का होत नाही?
हे जे आरोपी आहेत त्याला राजकीय वरद हस्त या ठिकाणी आहे, कारण की आरोपीच्या पाठीमागं कोण आहे आपल्याला माहिती आहे. राज्यामध्ये जे मंत्री म्हणून संवैधानिक पदावर जे बसलेले ते आरोपीच्या पा पाठराखण या ठिकाणी करतायत. खऱ्या अर्थानं त्यांची जिम्मेदारी हे आरोपी तात्काळ पोलीसच्या ताब्यात दिले पाहिजे, परंतु ते होत नाही. आमचं तेच म्हणणं आहे की बाकीचे आरोपी या ठिकाणी काही अटक केलेल्याचं दाखवलेलं आहे, परंतु मुख्य सूत्रधार जो आहे, ज्यांनी हे मास्टर माइंड जो आहे, ज्यांनी हे पूर्ण प्रकरण या जे या ठिकाणी घडून आणलेलं आहे, अशा आरोपींना या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
तुम्ही राजकारणी आहात, तुम्हालाही चांगलं राजकारण करता, दीर्घकालीन राजकारणात राहिलेलं, प्रशासनाला याचा दबाव वगैरे काय वाटत नसेल का बरं? हे सगळं प्रशासन मोर्चे निघतायत, लोकांचे संताप आहे, महाराष्ट्रात संताप आहे, वाटत नसेल का?
मुळामध्ये काय माहिती आहे का, मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी कडक भूमिका घेतली पाहिजे. या ठिकाणी मुख्यमंत्री बोलतायत की सर्व आरोपी आम्ही अटक करू, कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही असं बोलतायत, मग एकीकडं हे आरोपी अटक का होत नाही हा खरा प्रश्न आहे. खऱ्या अर्थानं तुम्ही त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे की तुम्ही सभागृहामध्ये एक बोलताय, वागताय एक, हे बरोबर नाही. कारण की सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी सर्वची सर्व आरोपी या ठिकाणी अटक होणं गरजेचं आहे.
विधानसभा आमदार संदीप भैया क्षीरसागर माझ्यासोबत आहेत. भैया, तुम्ही सुरुवातीपासून सभागृहात सुद्धा बोलत राहिलेला आहात आणि आम्ही ग्राउंड लेवलला जेव्हा पाहिलं तर त्यावर तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा फार मोठ्या प्रमाणावर बदलला. सभागृहात तुम्ही फार बोलल्यामुळे हे प्रकरण लावून धरल्यामध्ये तुमचा फार मोठा हात आहे असं सांगितलं जातं आहे, मात्र तरीसुद्धा प्रशासन गुडघे टेकत नाही, काय परिस्थिती?
नाही नाही बघा, प्रशासन असेल किंवा सर्वच आमदारांनी, पक्षाच्या लोकांनी, म्हणजे भाजपचेही लोक बोलले, जिल्ह्यातले सगळं बोलले, आपण बघितलं. पण आता आणि सभागृहामध्ये सी एम साहेब असतील, अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील, जेव्हा आम्ही ह्यांना बोललो, भेटलो नंतर त्यांची भावना आहे की ह्याला अटक झाली. आणि एस पींची बदली झाली, तुम्हाला दिसतं, दोन नंबरचे धंदे बंद झाले, काही लोक अटक झाले, मग लोकांची सुई अटकती, वाल्मिक कराडाचा काय विषय आला? मग लोक असं म्हणतात की धनंजय मुंडे साहेबांना मंत्रीपद असल्यामुळं कुठंतरी संरक्षण वाल्मिक कराडला मिळतं. एकीकडं ते ते माझे निकटवर्ती आहेत, आणि दुसरीकडं दुसरीकडं म्हणतात त्याला फाशीवर चढवा. तुम्ही ते त्यांचे सी डी आर तपासले ना ते वाल्मिक कराडचे, त्यांच्या शब असं लोक म्हणतात ते शपथविधीच्या वेळेस बी त्यांच्या ते नागपूरच्या घरी तिथं फिरत होते ते. हे नवीन एस पी जॉईन झाल्यानंतर ते नंतर इथं जिल्ह्यातून पळालेली ती. हां, ही परिस्थिती
सभागृहामध्ये देवेंद्र फडणवीसांनी जबाबदारीने उत्तर दिलं की कुठलाही सोडलं जाणार नाही, मात्र ते शब्द पाळत नाहीत असं वाटतंय का? म्हणजे विश्वास कसा ठेवायचा लोकांनी?
नाही. त्यांना सुद्धा बघा, मी तर विरोधी बाकावरती, आम्ही आम्हाला ह्या गोष्टीमध्ये राजकारण करायचं नाही. त्यांची प्रामाणिकता मला तिथं दिसली, हे पण स्पष्टपणे बोललं पाहिजे. पण वाल्मिक कराड हे अटक झाले पाहिजे एवढं मग खरं. मग जोपर्यंत मग हे आंदोलन असेल, हे फक्त आज पुरतं नाही. तुम्ही आज बघा सगळं दा जाती धर्माचे लोक तिथं जमणार आहे म्हणजे आहे. म्हणजे कुणाला आम्ही साधनं फिरणं काही दिले नाहीत, गाड्या सगळे आपल्या सोयीची. आणि हा पहिला मोर्चा असणार का एक अन्यायाच्या विरोधामध्ये, म्हणजे एक अन्यायाच्या विरोधामध्ये सर्व जाती समाजाचे लोक उतरणार तिथं. तुम्ही हा पहिल्यांदा म्हणजे, आणि तुम्ही संख्या आज बघा तुमच्या लक्षात येईल.
आपण समजू शकतो वाल्मिक कराडांचं ह्या प्रकरणामध्ये नाव नसेल, ते उरलेले तीन आरोपी तर अटक करायला पाहिजेत, हे तो वाटत आहे का?
परली पॅटर्न जर बोलला आणि त्या विषयावरती जी माहिती मला भेटते, आता हे विषय झाल्यानंतर ह्याच्या आधीसुद्धा जिथं ती असे उद्योग झाल्यानंतर जे मारोकरी आहेत तेच मारून टाकलेत नंतर, म्हणजे तपासत राहत नाही. आता तीही चर्चा लोक करतात या विषयावरती.
आता हा विरोधी पक्षाचा मोर्चा आहे असं त्याला एक रंग दिला जातो राजकारणामध्ये. तुम्ही विरोधी पक्षात आहे म्हणून काढतात. काल राहुल गांधी पर परभणी आले तेव्हा फडणवीस असं म्हणाले की ते राजकारण करतायत काँग्रेसवाले, हे उद्या ह्या तुमच्या मोर्चाचं राजकारण होईल.
मी पहिल्या दिवशीपासून म्हणजे तुम्ही मी विरोधी बाकावरती आहे, पण ज्या गोष्टी खरं होतात मी सी एम साहेबांचं, अजितदादांचं, एकनाथ शिंदे साहेबांचं जी कारवाई होती, जे दोन नंबरचे धंदे बंद झाले, काही अटक झाले, लोक दोन नंबरच्या धंद्यामुळे जो त्रास होता त्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये समाधानी बोलणार आमदार आहे ना मी, काय राजकारण आणतोय मी? आमचं म्हणणं फक्त एवढं आहे की ते वाल्मिक कराडला मास्टर माइंड सगळे हे ज्यांनी केलंय त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो.
हा मोर्चा आहे, आता प्रशासन काहीही हालचाली करताना दिसत नाही, काय स्टेप असेल पुढची सांगते?
नाही नाही, त्यांनी काळजी घेतलेली आहे पूर्णपणे. बैठका घेतल्यात, आम्हाला बोलवलं संदर्भातली कसा निघणार आहे, काय होणार आहे, मग त्यांनी काळजी लोक येण्याची, पार्किंगची सर्व काळजी घेतली.
लोकांना काय आव्हान करा शेवटी?
शांतपणे आपल्या लोकांचा रोष आहे, आपण सर्वजण कुटुंबासहित आहे. मी सुद्धा माझ्या कुटुंबासहित मोर्चापणे आहे, कुणाला खडाही उडला नाही पाहिजे. जसं मराठा क्रांती मोर्चा झाला होता, पूर्ण देशाने आणि जगाने इतिहास बघितला की एक सुई म्हणजे खडासुद्धा नाही उडला. शांतपणे या त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आपण हा विषय चालू करणार. ह्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचं राजकारण आम्ही आणणार नाही, एवढं विश्वास ठेवून सांगतो तुम्हाला.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते sandeep kshirsagar आणि rajendra maske. या दोघांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जोपर्यंत मारेकऱ्यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही लढा लढत राहणार आहोत. यामध्ये राजकारण नाही, मी माझ्या कुटुंबासहित या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि जसे मराठा क्रांती मोर्चाचे शांततेत मोर्चे निघाले, खडाई उचलला नाही, तशा प्रकारचे हे मोर्चे होतील, अशा प्रकारचं आश्वासन जे आहे ते विश्वास या ठिकाणी sandeep kshirsagar यांनी व्यक्त केलेला आहे.
अ, Santosh Deshmukh यांच्या मारेकऱ्यांना अटक कधी होणार हा सगळ्याला पडलेला प्रश्न आहे आणि प्रशासनाकडून दिरंगाई केली जाते का हाही सगळ्याला सग पडलेला सवाल आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये प्रशासन कशी परिस्थिती घेतं आहे, काय दखल घेतं हे आता या ठिकाणी पाहावं लागणार आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधव सह संग्राम दरके, बीड.